नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्याकडे जास्तीत जास्त शेतकरी जे आहेत ते कर्जदार शेतकरी आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे की अशाच कर्जदार शेतकरी बांधवांसाठी आपल्या केंद्र सरकारच्या संकल्पनेवर आपल्या राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी योजना ही राबवण्यात येणार आहे. आणि या योजनेविषयी जी संपूर्ण जी माहिती आहे तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी ताबडतोब आत्ताच्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की आपल्या राज्यामध्ये शेती क्षेत्रामध्ये डिजिटल डेटा सर्व्हिस सेवेच्या माध्यमातून या सेवांचे लाभ आहेत ते शेतकऱ्यांकडे पोहोचवण्यासाठी जो केंद्र सरकारचा संकल्प आहे म्हणजे की ॲग्रीस्टॅक, या ॲग्रीस्टॅकच्या संकल्पनेवर योजना राबवण्यात येणार आहे. आणि या नवीन योजनेमध्ये जे आपले पी एम किसान योजनेचं अनुदान आहे तर ते सुद्धा मिळवणं सोपं होणार आहे. तसेच आपल्या शेतकऱ्यांना पिकावर कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्डसुद्धा सहज उपलब्ध करून देणं अधिक सोपं होणार आहे. त्यासोबतच आपल्या शेतकरी बांधवांना सध्याच्या स्थितीमध्ये शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी आधार कार्ड प्रणालीचा वापर केला जातो आणि त्यावरून शेतकऱ्याची ओळख पटवली जाते. तसेच दुसरीकडे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी योजनेच्या माध्यमातून मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे पिकाची नोंद करण्यासाठी आपल्या गटामध्ये जाणे अनिवार्य केले आहे आणि पिकाची ई पीक पाहणी करण्यासाठी पिकाचे फोटो घेऊन ते अपलोड करावे लागणार आहेत. आणि यासोबत आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट म्हणजे की आपल्या शेतकऱ्यांना येत्या पंचेचाळीस मिनिटांमध्ये आता पीक कर्ज उपलब्ध होणार आहे. या योजनेअंतर्गत महत्त्वाचं म्हणजे की बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीससाठी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांचा आधार जोडणी केलेला माहिती संच निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. आणि यामधील महत्त्वाचं म्हणजे की याद्वारे आपल्या बीड जिल्ह्यातील सहा शेतकऱ्यांना पंधरा ते पंचेचाळीस मिनिटात किसान क्रेडिट कार्ड उपलब्ध करून देण्यात आले आहेत आणि केंद्र सरकारच्या आदेशानुसार ही योजना राबवली जाणार आहे. आणि या अशाच प्रकारे आता आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पंधरा ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये कर्ज जे आहे ते उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळत असतात आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून दिले जाते, जेणेकरून त्यांना त्यांचे शेतीचे कामे सहज सुरू ठेवता येतील. या योजनेतील कर्जाची रक्कम जी आहे तर ती बियाणे, खते, सिंचन आणि इतर कृषी गरजांसाठी वापरली जाऊ शकते. आणि ही योजना शेतकऱ्यांना प्रगत कृषी उपकरणे वापरण्यासाठी सुविधा देखील प्रदान करते, जेणेकरून त्यांच्या पीक उत्पादन आणि कार्यक्षमतेमध्ये आणखी सुधारणा करू शकतील. अशासाठी ही योजना काढण्यात आलेली आहे. आणि ह्या जो काही प्रकल्प आहे म्हणजेच की ॲग्रीस्टॉकची संकल्पना आहे, त्या संकल्पनेमुळे आपल्या राज्यातील आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस मिनिटामध्ये किसान क्रेडिट कार्डद्वारे किसान क्रेडिट कार्डद्वारे कर्ज जे आहे ते उपलब्ध होणार आहे. आणि सध्या आपल्या बीड जिल्ह्यातील सहा शेतकऱ्यांना हे कर्ज जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. अवघ्या पंधरा ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये कर्जाचे पैसे जे आहेत ते जमा झालेले आहे. आणि अशाच प्रकारे संकल्पनेद्वारे आपल्या राज्यातील इतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. तर याची जी काही प्रक्रिया असणार आहे, प्रोसेस असणार आहे, यासाठी जो काही अर्ज करायचा आहे तर याची जी माहिती जी काही माहिती भेटेल तर ती माहिती आपल्यापर्यंत येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. त्यासाठी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.